आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सीपीआरमध्ये बालरोग चिकित्साशास्त्र विभाग व कोल्हापूर अकॅडमी ऑफ पेडियाट्रिक या संघटनेच्या संलग्नरित्या जनजागृती प्रात्यक्षिके सादर. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालय, कोल्हापूरमधील बालरोग चिकित्साशास्त्र विभाग यांनी कोल्हापूर अकॅडमी ऑफ पेडियाट्रिक या संघटनेच्या संलग्नरित्या सीपीआर जनजागृती आठवड्याच्या निमित्ताने आज 25 जुलै 2025 रोजी हॉस्पिटलमध्ये प्रात्यक्षिक आयोजित केले होते. अचानक हृदय बंद पडणे किंवा श्वासोच्छ्वास थांबल्यानंतर रुग्णाचा जीव वाचवण्यासाठी वापरले जाणारे वैद्यकीय तंत्र म्हणजेच सीपीआर. छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालय, कोल्हापूर येथे बालरोग विभाग आणि कोल्हापूर अकॅडमी ऑफ पेडियाट्रिक यांच्या वतीने सीपीआर जनजागृती आठवड्यानिमित्त प्रात्यक्षिक आयोजन केले होते. सीपीआर हे एक महत्त्वाचे जीवन वाचवणारे वैद्यकीय तंत्र आहे. हे तंत्र अचानक हृदय बंद पडणे किंवा अचानक श्वासोच्छ्वास थांबल्याने होणाऱ्या मृत्यूस धोका कमी करण्यास मदत करते. हे एक आपत्कालीन वैद्यकीय तंत्र आहे. यामध्ये छातीवर दाब देत तोंडावाटे श्वास देणे याचा समावेश आहे. हे तंत्र हृदय आणि फुफ्फुसाचे कार्य पुन्हा सुरू करण्यासाठी किंवा ते सुरू ठेवण्यासाठी मदत करते, जेणेकरून शरीरातील रक्ताभिसरण आणि ऑक्सिजन पुरवठा पूर्ववत होऊ शकेल. या कार्यक्रमाचे उद्घाटन दीपप्रज्वलनाद्वारे महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजेंद्र मदने, बालरोगशास्त्र विभागाच्या विभाग प्रमुख doctor Sangeeta Kumbhojkar, doctor Shirish Mirgunde, doctor Bhushan Mirje, doctor Maheshwari Jadhav, nursing महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर सरिता कदम तसेच कोल्हापूर अकॅडमी ऑफ पेडियाट्रिकचे अध्यक्ष डॉक्टर अमोल गिरवालकर, सदस्य डॉक्टर विजय गावडे हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी महाविद्यालयाचे अधिष्ठाता यांनी हे तंत्र प्रत्येक नागरिकांनी शिकण्याची गरज असल्याचे सांगितले. हे वैद्यकीय तंत्र असून याची समाजात जनजागृती होणे गरजेचे असल्याचे सांगितले. बालरोगशास्त्र विभागाच्या विभाग प्रमुख डॉक्टर संगीता कुंभोजकर यांनी अचानक हृदय बंद पडल्यानंतर किंवा श्वासोच्छ्वास थांबल्यानंतर एखाद्या रुग्णाचा जीव वाचवण्यासाठी सदर वैद्यकीय तंत्र प्रत्येकाने अवगत करणे गरजेचे असल्याचे सांगितले. तसेच doctor Kumbhojkar, doctor Girwalkar, doctor Gawade, doctor Mirje यांनी उपस्थित महाविद्यालय तसेच रुग्णालयाकडील सर्व कर्मचाऱ्यांचे प्रबोधन केले व कृत्रिम शरीरावर प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करण्यास देण्यात आले. त्यामुळे सर्वांना रुग्णसेवेकरिता याचा फायदा होईल. यावेळी महाविद्यालय व रुग्णालयाकडील सर्व कर्मचारी, नर्सिंग स्टाफ, नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी, बालरोगशास्त्र विभागातील सर्व अधिकारी, कर्मचारी, कनिष्ठ निवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना डॉक्टर कविता, डॉक्टर निलेश आणि डॉक्टर क्षितिज यांनी केली. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.